सगळ्या निफाडला. हा, नमस्कार मित्रांनो. चला आता आपण चालू आहे धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या इकडं बागेश्वर धामला, अ, छत्रपूर अ, जिल्ह्याच्या. आणि कंगणे काका आपल्या बरोबर आहे. कंगणे काका, हाय करा.
नमस्कार.
आता आम्ही बघू शकता तुम्ही कुठं आहे. येवला बस स्टॉपवरती आहे. फार गर्दी आहे
बरोबर.
हे बघा मित्रांनो, आता कंगणे काका आम्ही ना असं ठरवलं की रेल्वेने जायचं, त्यामुळं आता आम्ही रेल्वे स्टेशनला आलो आहे. हे बघू शकता तुम्ही धुळ्याचं रेल्वे स्टेशन कसं आहे. हे बघा कसं मस्त आहे, अमेरिकेचं घरासारखे घर आहे मस्त कडकमध्ये. हा आपले भारताचे आन बान शान तिरंगा. हे बघा नाही घरं किती छान दिसत आहे मित्रांनो.
गार्डन, इकडं गार्डन.
हे बघू शकता हे किती भारी घर आहे. मला तर लयच आवडले बघा गार्डन बिल्डन मस्त, एकच नंबर. हा बघा आपली आनबान शान तिरंगा. आणि हे बघा आमचे प्रवासातले साथीदार कांगणे काका. हे ट्रक काय करते इथं ते तुम्हाला कळायला मार्ग नाही. सो ठीक आहे. सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, यांनी तिकीट घर जे बनवले ते डायरेक्ट रेल्वेचा डब्बा आहे. हे बघू शकता, असं तिकीट घर आहे, तिकीट घर, रेल्वेचा डब्बा. हे बघा धुळ्यामध्ये अमेरिकासारखी काय कडक दिसत. हे बघू शकता, हे धुळे बस स्टॉप आहे. राजहंस हॉटेलला आपण थांबलेलो आहे. हे बघू शकता बस अँड हॉटेल. ये हमारे मैना. हे बघा आम्ही चाय घेतला मस्त, बिस्कुट क्रॅक जॅक. आले.
नाही आवडायची.
स्टेशनला लागून.
भोपाळ जंक्शन. असे हे अशा त्याच्यामध्ये बसलो होतो आम्ही. अशा रिक्षा इथे, ऑटो रिक्षा इलेक्ट्रिकल. भोपाळ सिटी.
आपले घ्या ना
कांगणे काका.
आम्हाला लेडीज सवारी काय.
विधानसभा. नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, अं, आम्ही अं, देवाचं नारळ वगैरे घेतलंय. काका बरोबर आहे माझ्या. आता आम्ही चाललोय पुढे प्रस्थान करायला.
गणपती लावू एकदा.
फायनली बागेश्वर धाम पोहोचलेलो आहे आपण. बघू शकता तुम्ही, काका पण बरोबर आहे माझ्या. हे बघू शकता तर पोलिसांच्या गाड्या वगैरे,
आपला एक फोटो घ्यायचा या बागेश्वर.
हनुमानजी गदा. एकच मिनिट. हे बघू शकता मित्रांनो, हनुमानजींचा इथं गदा ठेवलेला आहे. हे बघा तीर्थक्षेत्र. राम. एक
प्रसाद प्राप्त नहीं हुआ, लड्डू महाप्रसाद को प्राप्त करो. जय सिया राम, जय बागेश्वर धाम.
हे बागेश्वर धाम तीर्थपीठ आहे. हे बघू शकता तुम्ही, असे नंबरिंग लागलेले राहते.
मर्जी
हे बघा मित्रांनो, आता आम्हाला इकडून इकडून माहिती भेटली आणि इकडनं आता आम्हाला जायला लावलंय.
जय सिया राम, जय बागेश्वर धाम.
हे बघू शकता.
जो भी भक्तगण अपने अपने घरों के लिए जा रहे हैं, अपने अपने घरों के लिए लड्डू महाप्रसाद जरूर लेकर जाए.
बॅग मध्ये ठेवायचं का नारळ?
लड्डू महाप्रसाद कार्यालय क्रमांक एक के बगल वाले काउंटर से आप लोगों को प्राप्त
असं आहे, हे जे हे जे झाड आहे हे सब कुछ है, गौ माता आहे, बघू शकता तुम्ही. अशी बारी लागते इथून बिझनेस करण्यासाठी असं आपले लोक. हे बारी आहे, लिहिलेलं आहे बागेश्वर धामच्या, बघू शकता तुम्ही. बघा आता एकदम जवळ आलेले आहे, बघू शकता तुम्ही. इथं जायचं आहे आम्हाला. कांगणे बाबांचा एकदम प्रचंड सपोर्ट आहे मला आणि मस्त चाललाय आता दोघांचा आमचं. बघू शकता माझ्या मेन जागेवरती आम्ही पोहोचलेलो आहे. गाड्या वगैरे लावतात लोक. इथं मंदिराचं काम चालू आहे. एक दिवस भव्य दिव्य असं मंदिर होईल. बघू शकता फायनली आता आपण पोहोचलेलो आहे.
नारियल तो ये बांधने हमने बांध दिया रास्ते में। हाँ बांध दिया।
अं, वरती बागेश्वर बालाजींचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन केलेलं आहे. आता आम्ही चाललोय दुसऱ्या एरियामध्ये, तुम्हाला दाखवू. परत लोक इथं हनुमान चालीसा पठण करताय. भक्तीमध्ये एकदम तल्लीन झालेले लोक आहे. बघू शकता मित्रांनो. आता आता आम्ही चाललोय इकडं, हे बघू शकता तुम्ही अन्नपूर्णा पुस्तक. इथं इथं ना ज जेवायला महाप्रसादाचा लाभ असतो. एवढे प्रचंड लोक आहेत, भावी भक्त आहेत आणि एवढ्या सगळ्यांना एवढा प्रसाद पुरवायचा म्हणजे चेष्टा नाहीये.
या इकडून रस्ता आहे पाहता.
पण बालाजींची एवढी कृपा आहे इथे, एवढी कृपा आहे का कधीच कमी पडत नाही कोणाला.
मुलाखत पूर्ण लागेल.
हो, दुकानं बिकानं मस्त एकच नंबर आहे. गोमाता पण भरपूर आहे इथं.
या इकडून जाऊन इकडून गेटी वाटतं त्याला जायला.
असे राहतात लोकांनी जातात. लोक आपण यांना दर्शन दिली.
हे बघा, हजारो लाखो इथं भाविक जेवण करून जातात.
हॅलो,
हे असे भरपूर काही काही असतं इथं.
बागेश्वर धाम, बागेश्वर धाम. हा व्हिडिओ कॉल लावतो ना तुम्हाला.
हे बघा, असा हॉल आहे, असा भरमसाठ मोठा भव्य दिव्य असा हॉल आहे,
हॅलो, हो व्हिडिओ कॉल लावला होता, उचलला नाही
बघू शकता तुम्ही. अं, इथं अशी सिस्टम आहे का ताट स्वतः धुवायचं असतं. अं, खूप छान चांगली सिस्टम आहे. शपथ, एकच नंबर. काय हॉल आहे हा बाई. कांगणे काका, काय हॉल आहे हा. हजारो भाविक इथं जेवण करतात, मस्त जेवणाचा आनंद घेतात. दोन तीन भाज्या खरंच बघू शकते. हे सगळ्या गोष्टी पाहून अंगावरती असे शहारे आले.
पाणी पाणी.
हे बघू शकता, मस्त भाविक भक्त जेवण करताय. बघा,
आता काय अचानक आता ठरलं, अचानक ठरलं मामाला विचारा.
हे असं बघा मोठ्या प्रमाणात, हे बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात इकडं
हे बा केवढा आलो
जेवण बनवलं जातं. ते असे इथून ताटं घ्यायचे, पुढं आपल्याला देवाचा प्रसाद मिळतो.
आता.
हे मस्त पोळ्या आहे,
हा प्रसाद घेतो ना आता.
ना बैठा है भैया, ऐसे ना ऐसे ना, मैं पूरी जगह खाली है।
आणि इथं
बैठो ना, ई बगल ई बगल आओ, ए भाई ई बगल आओ, पूरी लाइन खाली है, उल्टे बैठे तुम।
डाळ आहे, डाळ आहे,
चलो बढ़ो, कम से कम जो तो देखो कि हम बैठ कहाँ रहे हैं, कम से कम जो तो समझो कम से कम।
असं मस्त इथं आनंद घ्यायचा आता. बघा, ही अशी सिस्टम आहे. इथं एकदा प्रोसेस झाली, दुसरी प्रोसेस, तर तिसरी प्रोसेस तिकडं. त्यानंतर हे ताटा असे आणले का इथं या भाऊकडे जमा करायचे.
आप देखिए
हा भाऊ बघा तुम्ही कसं चेक करतो सगळं व्यवस्थित. कंगण्याचं ताट व्यवस्थित धुतलंय का नाही धुतलंय असं सगळं चेक करून घेतात. त्याच्यानंतर ते हे धामचं कार्यालय आहे, तिथे आपण माहिती विचारू शकतो. आणि हे बघा, हे अकाउंट नंबर आहे धामचा, इथं तुम्ही दान धर्म करू शकता.
एकवीस तारीख म्हणले ते बर का.
आता आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपण निघालोय घरी परतीच्या प्रवासाला. हा, आता आपण परतीच्या प्रवासाला निघालोय.
काय गेली होती वाटतं, तिने काय मिळाली नाही, ती वापरली ते ते लागेल.
हे बघा, इलेक्ट्रिकल रिक्षा आहे. या रिक्षातून आपण निघालोय आता परतीच्या प्रवासाला. आता चाललोय बागेश्वर धाम की जय. आता परतीच्या प्रवासाला
पाहतो मी काय ट्रेन जाणार आहे का ती का कामाला गेले.
बघू शकता,
हा, तिथे पैसे कमी लागतील बाराची टाकी जाऊ.
आपण चाललोय.
हॅलो, तिला सांग म्हणा बाराची टाकी आहे, ती इडूनच मिळेल त्या लिंबा
कांगणे बाबा बघा, हा चना गावात जायचा योग आला आपला. त्या भाऊचं काम होतं म्हणून. हे बघा, ही मारतांच्या गावातली ग्रामपंचायत आहे त्यांची, राजनगर जिल्हा. तर मित्रांनो, आता आपण ना हे बघा गाडी भेटली. आता आम्ही चाललोय प्रयागराज. आता खजुराहो. हे बघा, खजुराहोला चाललोय आम्ही आता. बघा, खजुराहोला जायचं आता आम्हाला, बघू शकता. मग तिथून प्रयाग. बघा मित्रांनो, इथे रेल्वे स्टेशनला सुद्धा मंदिराचा लुक दिलेला आहे लोकांनी. एकदम कट्टर सनातनी लोक आहे.